नमस्कार, मी Newzbhau. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बोलत आपल्या पहिल्या अपडेटबद्दल, जे आहे Bigg Boss बद्दल. तुम्हाला तर माहीतच असेल की Bigg Boss चा हिंदी सीझन 24 ऑगस्टला सुरू होणार आहे. यातच अशी एक न्यूज आली की ज्यामुळे Bigg Boss ला खूप बॅकलॅश मिळाला. एका अपडेटनुसार एल्विश यादवची कॉलेज फ्रेंड आणि पहलगाम टेररिस्ट अटॅकमध्ये शहीद झालेल्या नेव्ही ऑफिसरची वाईफ हिमांशी नरवाल यांना Bigg Boss सीझन 19मध्ये अप्रोच करण्यात आलं होतं. मेकर्सने हिमांशीला हा शो ऑफर केला आहे. यावेळी मेकर्सना असे काही फेसेस हवे आहेत जे ऑडियन्सशी त्वरित कनेक्ट होऊ शकतील, म्हणून हिमांशी नरवालच्या या शोमधल्या एंट्रीबाबत जोरदार चर्चा आहे. मात्र याबद्दल अजून कोणतीही ऑफिशियल माहिती नाहीये. या गोष्टीमुळे Bigg Boss या शोला बराच बॅकलॅश मिळतोय. Bigg Boss बद्दल बोलत आहोत तर बोलत आपल्या Bigg Boss च्या नेक्स्ट अपडेटबद्दल. पॉप्युलर युट्यूबर Payal Gaming आता Bigg Boss मध्ये जाणार आहे का? तर पायल गेमिंगला Bigg Boss कडून अप्रोच करण्यात आलं आहे आणि ते लवकरच Bigg Boss मध्ये दिसणार असल्याची चर्चा आहे. याबद्दलच पायल गेमिंगने एक रिॲक्शन दिलंय, त्याची क्लिप मी तुम्हाला दाखवतो, ती तुम्ही बघा.
आपके Bigg Boss 19 में जाने की काफी रूमर्स हमें सुनने को मिले, तो उसका आप हमारे
देखो, रूमर्स तो बहुत चीज़ों के आते हैं, तो रूमर तो रूमर ही रहने देते हैं। ध्यान मत दो आप उस पर। अभी अगर ऐसा कुछ होगा तो आपको पता चल जाएगा, बट अभी it's a rumour only.
बोलत आपल्या पुढच्या न्यूजबद्दल. छत्तीसगडच्या गरियाबाद जिल्ह्यात मनीष आणि खेमराज हे अचानक शॉक झाले, कारण त्यांना थेट Virat Kohli आणि एबी डिव्हिलियर्सचा कॉल आला. झालं असं की 28 जून रोजी दोघांनी नवीन सिम कार्ड घेतलं आणि नंबर आधी आरसीबीचा क्रिकेटर Rajat Patidar वापरत होता. विराट, एबी डिव्हिलियर्स आणि यश दयाल यांच्या फोनमध्ये हा नंबर सेव्ह असल्याने त्यांनी थेट कॉल केला. सुरुवातीला प्रँक वाटलं, पण एक दिवस स्वतः रजत पाटीदारनेच फोन केला आणि मॅटर पोलिसांपर्यंत पोहोचला. खेमराज म्हणाला, एबीचा व्हॉइस ऐकून हॅप्पी झाला, पण इंग्लिशमध्ये बोलल्याने काही कळलंच नाही. मनीष म्हणाला, गावात राहून विराटशी बोलण्याचा विचारही केला नव्हता. विराट आणि यश दयालने विचारलं, हा नंबर तुमच्याकडे कसा? तर दोघांनी सांगितलं की न्यू सिम कार्ड घेतला आहे, त्यामुळे हा नंबर मिळाला. शेवटी रजतने सायबर सेलला कंप्लेंट केली आणि पोलिसांनी चौकशी करत दोघांकडून चौकशीने सिम कार्ड परत घेतलं. मनीष आणि खेमराज म्हणाले, विराटशी बोललो ही गोष्ट आम्ही प्राऊडने आयुष्यभर सांगत राहू. तर आजसाठी एवढंच, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या डेली व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.